आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे. आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आहोत. या ठिकाणी मोठ्या संख्येने अहमदपूर शहर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मराठा समाज जमलेला आहे, जे की शासनाच्या वतीने GR आल्यानंतर जे काही जरांगे पाटील यांच्या मागण्या आहेत ते मान्य केल्यानंतर या ठिकाणी मोठ्या
एक मराठा मराठा अरे मराठाचा प्रवर्ग कोणता? अरे मराठाचा प्रवर्ग कोणता? एक मराठी शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज.
तर जे काही जरांगे पाटील यांच्या मान्य मागण्या होत्या त्या जो काही GR आहे मागण्या एकंदरीत काय आहेत आणि एकंदरीत आपण या ठिकाणी मराठा बांधव जे काही या आंदोलनाच्या चळवळीतील जे काही सर्व मराठा बांधव होते या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं त्यांचा GR काय होता, नेमकं मागण्या काय झाल्या, आपण यांच्या सविस्तर चर्चा करणार. सर, जो काही आता शासनाच्या वतीने GR देण्यात आलाय आणि जे काही मागण्या होत्या जरांगे पाटीलच्या त्यामध्ये कोणत्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या आपण काय सांगाल? आपण
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एकोणतीस तारखेपासून जे उपोषण मुंबई येथे केलं होतं त्या उपोषणामध्ये एकूण आठ मागण्या आमच्या होत्या. त्या आठपैकी सहा मागण्या मंजूर झालेल्या आहेत की ज्याच्यामध्ये सरसकट मराठ्यांना मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅजेट लागू करणे हा एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि याच गॅजेटच्या माध्यमातून ज्या नोंदी पूर्वी सापडलेल्या आहेत किंवा नंतर आता ज्या सापडणार आहेत या सगळ्या नोंदी आपल्याला पुढं जाऊन छप्पन लाखापेक्षा जास्त ज्या नोंदी मिळालेल्या आहेत त्या नोंदीच्या आणि त्याच्या अनुसार एक त्रिसदीय सदस्यीय समिती नेमलेली आहे सरकारनं आज. किंवा एखाद्या जर गावामध्ये कोणी असेल त्याची नोंद सापडलेली असेल तर त्याच्याकडून ॲफिडेविट घ्यायचे आणि दुसऱ्याला की हा माझ्या कुळातला आहे हा या पद्धतीने त्याची नोंद करून घ्यायची आहे.
जे जे काही हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार मराठवाड्याला मोठा लाभ होईल का, काय वाटतं तुम्हाला?
त्याचबरोबर हा निश्चितच लाभ होईल असं वाटतंय. आता सरकारनं केलेला आजचा जो निर्णय आहे की आमची एवढीच अपेक्षा आहे सरकारकडून, सर्वप्रथम तर सरकारचे आम्ही आभार मानतो, पण वाशीच्या गुलालाचा अपमान जसं झाला होता तसं आजच्या गुलालाचाही अपमान होऊ नये ही सरकारकडून अपेक्षा आहे. कारण आमचे दुःख आणखी कमी झालेले नाही. आमच्या टाकळगावचा शहीद जो आमचा बांधव आहे विजयकुमार घोगरे पाटील, या शहीद बांधवाचं खरं तर इथं म्हणजे आम्ही आज त्याला त्याच्या आठवणीमध्येच आम्ही आहोत, त्याच्या दुःखामध्ये आम्ही आहोत, पण हे आनंदापेक्षा त्याचं दुःख आहे. आणि असे आमचे शेकडो मराठा बांधवांचं बलिदान याच्या मा पाठीमागं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की मनोजदादा जरांगे पाटील यांचा त्याग, कारण मागच्या पाच सहा दिवसापासून ते अन्न पाण्याविना राहिलेले आहेत, हा सर्वात मोठा त्याग आहे. हा निश्चितच मराठ्यांचा विजय आहे. आता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी पुढे जाऊन अडचणीच्या होणार आहे ते आपण बघणार आहोत, पण आज तुर्तास तरी अंशतः आपल्याला या आरक्षणाचा लाभ मिळेल असं वाटत आहे आजच्या घडीला तरी.
पुढे जाऊयात. एकंदरीत आपल्याच तालुक्यातील सर एक विजय घोगरे, आज आप विजयाचा तुम्ही गुलाल लावताय आणि ते आपल्यासोबत नाहीत, काय वाटतंय तुम्हाला या विजय या गुलालाचं श्रेय आपण त्यांना द्याल?
एकीकडं खूप मोठं दुःखही आहे आणि एकीकडं आनंदही आहे. असे आमचे मराठा मावळे या आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये शहीद झालेत आणि खरं तर या शहीद मावळ्यांच्या या ह्याला समजा त्याच्यामुळं तर हे आम्हाला आरक्षण भेटतं आहे. आणि मुळात म्हणजे मनोजदादा जरांगे यांचा जो त्याग आहे असा मराठा समाजामध्ये भविष्यामध्ये असा नेता होणे नाही, म्हणून आम्ही आज समाधानी तितकेच आहोत आणि दुःखातही तितकेच आहोत.
म्हणजे मराठा समाजाच्या वतीनं, अहमदपूर मराठा समाजाच्या वतीनं सकळ मराठा समाज या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतोय. या ठिकाणी जो काही GR आला आणि काय म्हणजे जे काही आपण समाधानी आहेत का, जे काही विजयाचा गुलाल आपण सर्व मराठा बांधवांना लागले, काय सांगाल आपल्या शब्दामध्ये?
हे पूर्ण श्रेय जरांगे दादाचं आहे आणि शासनाच्या उपसमितीने जे काम केलं आहे ते अत्यंत चांगलं आहे. आणि अशाच प्रकारे दोन तीन वर्षापासून चालू असलेला हा जो संघर्ष आहे तो संघर्ष या ठिकाणी आज हैदराबाद गॅजेटच्या माध्यमाने या ठिकाणी संपलेला आहे आणि मराठवाड्याला खरा या ठिकाणी न्याय मिळालेला आहे असं मला वाटतं.
म्हणजे एकंदरीत आजपर्यंत ज्या मराठा बांधवांनी बलिदान दिलं हे त्यांना जर ही आरक्षण टिकलं तर ही त्यांना श्रद्धांजली असेल तुम्हाला वाटतंय का?
हे बिलकुल निश्चित हे एक महत्त्वपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आहे. आजपर्यंत ज्या लोकांनी या ठिकाणी बलिदान दिलं आणि मनोजदादाचा जो त्याग आहे तो त्याग या ठिकाणी सर्वश्रेष्ठ आहे.
म्हणजे हे जे काय शासनाच्या वतीनं जो GR काढण्यात आला, तात्पुरतं जे काही आरक्षण देण्यात आलं, जे काही मागण्या मान्य केल्यात त्यावरती सध्या तरी मराठा समाज मान्य केले आहेत आणि ते खुश आहे आणि आनंद उत्सव साजरा करत आहे. सर्व मुंबईवरून परतलात, जो काही आहे ते विजयाचा गुलाल आज सगळ्यांना लागतोय. म्हणजे एकंदरीत काय सांगाल नेमकं मुंबईमध्ये काय परिस्थिती आणि तुम्हाला इथं जो आज गुलाल उधळला जातोय काय वाटतंय तुम्हाला?
मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन अडीच वर्षापासून जो हा गरजवंत मराठ्यांचा लढा होता त्या लढ्याला लढ्याला कुठंतरी यश आल्यासारखं चित्र आज आम्हाला दिसत आहे. हा विजय त्या सर्व गरजवंत मराठ्यांचा आहे, हा विजय जरांगे पाटलांचा आहे, हा विजय छत्रपती शिवरायाला मानणाऱ्या तमाम मावळ्यांचा आहे.
त्या संदर्भात मी शासनाचे आभार व्यक्त करतो आणि त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, कारण आम्हाला मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल किंवा गरजवंत ओबीसी समाज असेल, सर्वांनी आम्हाला समर्थन केलेलं आहे. तर त्या संदर्भात आम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या त्या प्रत्येकांचे आभार व्यक्त करतो. आणि आमच्यातलेच काही जे गद्दार आम्हाला आरक्षण भेटू नये म्हणून देव पाण्यात ठेवून होते, त्यांच्या नाकावर टिचून आज आम्ही तो लढा यशस्वी केलेला आहे. पुन्हा एकदा शिवरायांचे मावळे त्यांच्या युद्धात आणि तहात दोन्हीमध्ये जिंकलेले आहेत आणि मुंबई आज आम्ही काबीज केली याचा मनस्वी आनंद आज आम्हाला इथं होत आहेत आणि अहमदपूर तालुक्यातील सर्व मराठा समाज आनंद व्यक्त करतो.
जे काही आंदोलन होतं, ह्या आंदोलनात सर्व आंदोलनकर्ते जरांगे पाटील यांना मिळालेला आहे. जे काही या आंदोलनाच्या सविस्तर बाबी पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, कॅमेरामॅन सह अहमदपूर.